मित्रांनो, पुण्यामध्ये शनिवारवाड्यामध्ये मुस्लिम महिलांनी नमाज अदा केली म्हणून बरंच प्रकरण गाजलं. खासदारांनी तिथली मजार हटवावी म्हणून त्या ठिकाणी आंदोलन केलं. मुस्लिमांची घुसखोरी वाढते हा त्याचा एक मथित अर्थ. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? शनिवारवाडा हे सांगितलं जातं यांच्याकडून फार मोठं प्रतीक आहे. अहो, जिथं बाजीरावच मस्तानीला नाचवायचा त्या शनिवारवाड्याला एवढं काय महत्व द्यायचंय? शनिवारवाडा काय शौर्याचं किंवा अभिमानाचं प्रतीक वगैरे नाहीये, तो रंगीन महाल आहे, हे फक्त लक्षात ठेवा. राहिला प्रश्न धर्माच्या बाबतीमध्ये चर्चा करण्याचा. मजार बाहेर आहे, मजार कशी झाली, कुणी निर्माण केली, काय हा संशोधनाचा विषय, ती जबाबदारी महानगरपालिकेकडे आणि पुरातत्व विभागाकडे देऊया. ज्या महिलांनी नमाज पठण केलं त्या शनिवारवाड्याच्या आतमध्ये होत्या आणि जर बारकाईनं पाहिलं तर त्या महिला ज्या ठिकाणी बसलेल्या होत्या कदाचित त्यांची पाठ ही शनिवारवाड्याच्या गेटकडे असावी आतमध्ये प्रवेश करण्याचा. याचा अर्थ मजारकडे पाठ होती, म्हणजे त्या महिलांनी जी काही नमाज पठण किंवा त्या त्या पोझिशनमध्ये बसल्या असतील किंवा त्यांची जी माझ्या योगाच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर त्या वज्रासनामध्ये बसण्याचा प्रयत्न करत होत्या. ते बरोबर आहे की चूक आहे वगैरे हा संशोधनाचा विषय. जर शनिवारवाड्यामध्ये प्रत्येकाला प्रवेश असेल आणि जर तिथं हिंदू एखादी आरती म्हणत असेल किंवा तो काय जप करत असेल तर त्याला अडवणार आहे का? समजा या मुस्लिम महिलांनी काय नमाज अदा केली, तुम्ही कोण अडवणारे आणि ठरवणारे? तुम्हाला काय पेशव्यांनी पाठवलंय का? समजा एखाद्या ख्रिश्चनांनी तिथं काय केलं, वेगळ्या वेगळ्या धर्माच्या लोकांनी. परंतु ज्या पद्धतीचं हे प्रकरण गाजवलं जातंय त्या पद्धतीचं हे प्रकरण नाही. जाणीवपूर्वक दिवाळीचा काळ आहे, वर्षातला सर्वात मोठा सण आहे आणि नेहमी लॉ अँड ऑर्डरच्या गप्पा मारणारे, कायदा सुव्यवस्थेच्या गप्पा मारणारे आज कायदा कसं काय मोडू शकता तो दिवाळीच्या या पवित्र सणामध्ये? म्हणजे विनाकारण धार्मिक भावना भडकवण्यासाठी महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत ना, मग ह्यांच्या आता पोटसूळ उठलेत, वेगळे वेगळे प्रकरणावरून काहीतरी टार्गेट वातावरण करायचं. सगळ्यात महत्वाचा मुद्दा की त्या महिलांनी काय केलं काय नाही, पोलिसांनी पण गुन्हा दाखल करून मोकळे झाले. मी एक कायद्याचा विद्यार्थी आहे, मी कदाचित माहिती अधिकारामध्ये सुद्धा माहिती मिळवणार आहे.